घराच्या कोणीच नाही का? आलेत का?
नाही, तोडायच्या आधीच का झाड सांगू नाही का म्हणून तोडायच्या आधी झाड.
तुला
हो ना. बाहेर गेले त्याच्यासाठीच.
मिरची आली
वांगे पण आलेत.
मिरची
हम्म. <laughs>
कुठून मोठं
हम्म.
तांदूळशाची भाजी आली मसाईच्या निवदाला. आता त्याच्या दारात भाजी आली, आता ते घेणार आहे निवदाला तोडून मी भाजी. आज मसाईच्या सवासना जीव घालायच्यात ना. मस्त छान आली भाजी दारात, आईच्या दारात.
ऐक ना, भाजी
शुभ सकाळ सगळ्यांना.
छान दे अजून एकदा.
अजून काय आता तूच बोल.
ऐक ना मम्मी. तांदूळशाचीच आहे.
त्याला
तुमचं
किती भारी भाजी आली आईच्या दारात.
तुम्हालाच माहित आता.
हम्म.
हम्म.
ऐक ना.
हाय, हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर एक सकाळ अशी मी आहे माझ्या लातूरच्या घरी. छान आनंदाची, शांतीची, सुखाची सकाळ एक अशी. तर जसं की दरवर्षीप्रमाणे मम्मी यावर्षीसुद्धा आलेली आहे लातूरला आखाड पुंजण्यासाठी. आखाड महिना चालू आहे. तर आमच्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये आम्ही देवदर्शनासाठी गेलो होतो कंटिन्यू. एक होतं माळेगावच्या खंडोबाचं दर्शन, दुसरं होतं रेणुका देवीचं दर्शन. तो व्हिडिओ आमच्या चॅनेलवरती मी अपलोड केला आहे. सो ज्यांनी कोणी नसेल पाहिला त्यांनी पहा. आमचं खूप छान, खूप मस्त दर्शन झालेलं आहे. आणि आज आहे घरीच आम्ही, कारण की आज आखाड पूजा आहे घरी. मम्मीच्या घरची कुळदेवी मसाई देवी आणि लक्ष्मी आईची आज आखाड पूजा होणार आहे घरी. सवासण्या वगैरे जेव घालणार आहे, छानपैकी अशी मस्त पूजा करणार आहे. तर सगळ्यात आधी मी सकाळी सकाळी उठलो, मस्तपैकी खूप छान सकाळ झाली. आणि आपली शहरातली म्हणजेच पुण्याची सकाळ तर धावपळीची सकाळ असती. तर हे आहे माझं घर लातूरचं. असं एवढं मोठं घर आहे. खूप छान छान झाड वगैरे लावलेले आहेत सगळीकडे, मस्त तुळस वगैरे आहे. मम्मीची आवरावरी चाललेली आहे. सो पूर्ण व्हिडिओ पहा आखाड पूजेचा.
अये ताई, खाली चाली दा कुठ काय सुख खाली चालू आहे. वरीच करावं का तुम्ही? काय? डाळ खाली चालली. हा.
हा, छेद आहे त्याला.
शे.
हम्म.
झाले का आंघोळ्या?
सकाळची देवपूजा झालेली आहे मस्तपैकी. आता पुरणाच्या स्वयंपाकाला लागले आहोत आम्ही. बाहेर चुलीवरती पुरण शिजत घातलेलं आहे. गूळ किसणं चाललंय गूळ. आता पीठ वगैरे मळून झाले, फळमुटका करायचे. हा हाय कुणाला? हा गरम करते आहे चहा, गरम करते म्हणलं. आ, आला का त्यांना देऊ का लगेच? बर. मसाईचं मंदिर धुवायली मम्मी आता. हे मम्मी पालवीला असं ना बघून
तेच ना, बघून बघून काढायला भीती वाटायला. असल्या याच्यात कसं कोण जाऊ सांग, हो किती जावं लागेल.
हा ना. यायची गप म्हण हातावर. भांडण घेतलं काकू हे दोघं पण, काय माहित ह्यांनाच माहित.
बघ ह्याच्यात पण काय झालं.
हा ना.
मग देवा उदबत्ती लावायचं
ते पाणी कसं निघणार आता बाहेर?
का कपड्याला काढ.
बांगडा पण आणायचा तुला.
मम्मी आणि लिंबाचा फाटा.
बांगडा ध्याना नाही खरं म्हणजे.
हा.
बांगड्या मेन होता.
कसल्या बांगड्या?
लिंब आणलेत मी, हिरव्या बांगड्या आणायच्या.
लिंब तीनच दिसायलेत त्या ह्याच्यात मला.
दोनच लागणार आहेत मला.
हा का? होय मम्मी इकडं पप्पा तुला का बोललाय? आ?
नका का
काय रे?
डब्बा घे ना, तो तिथं डब्बा आहे का पाठीमागे.
चिटाकलं? तेवढं जास्त नाही व्हायचं, एक किलोला एक किलो. होय.
ती गोळी राहते का खरंच?
खरट म्हणजे खरंच खरट राहते ते.
हो, याच्यात मी ते पावडर असते.
अरे बापरे. चाकून मग आता ते पोळ्या गोड व्हाय म्हणजे झाले. तिकडं बाहेर धु, बाहेर.
मनोज, मधला तिथला गॅस पुसला कचरा.
आणते मी, थांब.
आई हो म्हणायचं बरोबर चालायचं राहते. काय कुणाचं.
थोडं नाही बघू मागचं
नंतर टाकू इलायची बी वाटलेली.
हम्म.
गुळ काळा घेतला नाही लाल.
राहू दे.
तोंडभर राहतं रे, खरंच पणा राहते याला पावडरला, खरंच राहते. ती काळ्याला काहीच नसतं, चवीला राहते.
होय, साखर टाकायची का थोडी मग काकू? जर गोड नाही झालं तर अवघड होईल मग.
हा होतंय ग, एक किलोला एक किलो आहे की होतंय.
तोंडभर पावडर राहत ते.
होय.
हा
एक किलोला एक किलो आहे, होतंय.
अव.
हे ब्रश किती मऊ आहे ते, दात घासता पण येत नाही.
त्या बी गुळाला पैसे द्यावे की या बी गुळाला ही म्हणला फक्त त्याला चव राहते, काळा दिसायला काळा राहते.
हा, बोट फिरव, बोट फिरव, घासल्याने वाटव ना.
पिवळा जरत राहते,
ए, साफ झाले का?
यस.
मध्ये पावडर जास्त राहते. कालचं ठेवलेस का शेंदूर?
हाय हाय.
हा लाव सगळं लाव. आता पुन्हा भर लावरा त्याच्यातून आणायला मग.
हा ना, ही नाही आहो चांगलं.
आई हलकं देऊन ते राखून या घेऊन आणि वापस गेलं, दुसरं
हाताला बी हे होईना, नुसतं राखवणी आहे.
पुण्याला छान भेटतंय अहो पण.
दुकान बघितलं
पुण्याला लय भारी भेटतंय.
आणि इथे भेटते आवरा,
नाही, महाग पण नाही.
कसलं निघता निघ ना, दुकानातून आणते मी, किराणा दुकानातून.
असला ए ग ए ए
इथे भेटते आवरा त्याच्यात ना, तर तोळ्यावर राहते ते.
आवरा त्याच्यात नाही आहे.
हा
आमच्या किराणा शेजारी दुकान आहे ना किराणा.
शेजारी हे बघ, हे असला गुळ तर तिथं कुणाला बघायला भेटणार नाही. सगळा मा- मावळातला व- म- ते हम्म, साखर फॅक्टरीतून आलं ते असं पुन्हा गड्ड्याच्या गड्डी एक आता तर एक एक किलो आ- पावशेरची देखील गड्डी आहे आता.
नाही, इथे बी दोन्ही बी राहते.
ते आंघोळ करते, थोडा बिस्किट खाऊ का?
पाव किलो, हा पाव किलो
हम्म?
बिस्किट खाऊ.
त्याला अर्धा किलो
कारण तिथं भेटलं नाही तर तिथं
काय बी
दादाला बोलायचं
घेतला होता एक.
ठेवलं या दुकानाने
शिवराज मामाला. अय शिवराज, किती ते घमंड.
ए, फ्रीजवर ठेवलं तुझं पुढं.
यांना त्या ते.
आणि दोन हार करायच्यात अजून, ते पांढऱ्या फुलाच्या घरातले गुलाबाचं एक फुल घालायचं मसाईला लक्ष्मीला असं असं आपण घालतो तसं दोन हार करायचे.
दोन हार कशाला? हा ते हा हा हा. I love Cadbury. अजून काय घ्यायचंय?
नारळ
ये थांबे. ए गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
खोबरं घ्यायचंय आणि काय घ्यायचं बा?
चांगलं ऊन पडलंय ग दणकून. लातूर.
चिकन मसाला, खोबरं आणि
कुठं चालला इथंच काय?
येते मसाला.
नाही इथं कुठं आहे देव म्हणजे इथंच आहे का कुठं आहे?
अर्चना
गावाकडं काय इथं म्हणतो?
गावाकडं नाही, इथं घरी.
आमच्या घरीच आहे देव,
कुठं आहे का?
घरीच आहे बांधलेलं मंदिर.
यांची जाऊ लागते मी.
कुणाची?
चंदूची भाऊजाई.
होय.
हा चुलत. ज्ञानोबा सूर्यवंशी आहेत काय? फ्लॅट होता ज्ञानोबाची मी सून आहे.
थोरली का?
अं, थोरली नाही, दोन नंबरची.
पुण्याची.
आणि
अनिताची भाऊजाई.
बघितली इथं होते तेव्हा.
आता इकडं घर घेतलंय आम्ही खाली. मी येतो की तुमच्याकडे दरवर्षी बांगड्या घालायला.
इथं साव नाही, इथं साव का कुठं
आम्ही पुण्याला राहतो. मी आता मसाई पुंजाला आलो. सवासना जीव घालायच्यात आज.
आहे की मग तेव्हा इथंच आहे.
आमच्या घरी बी आणली की आणू.
आणलं होता.
हो, आता पाच वर्ष झालं की आणू.
काय जाणंच नाही बघा वहिनी.
हो ना.
तेवढं दळाला गेले गेले नाही गेले की काय नाही ते.
हा, पाच वर्ष झालं की आणू आम्ही.
हम्म.
आमचं आम्ही वेगळीच आणली.
ह्याच्यात काय माहित आहे.
हा, ह्यांच्याकडे आहे की.
इकडचीच आहे मुलगी.
हा, ही माझी मोठीवाली.
लेकरात.
हम्म. तुमच्याशिवाय नाहीच नेत बांगड्या मसायला.
इथं होतं किती बारकी बारकी होती.
हा, किती बारकी होती. हा,
काय राहत होतं आज इथं होतं.
आज इथं राहिलं असतं काय झालं असतं घर.
लई तुमची दोघीचं लईच वाट वाटते.
हो. चुलीवर शिजवलेलं पुरण कसं भारी लागते ना,
जुन्या पद्धतीची पुरणाची चाळणी.
जुन्या पद्धतीचं.
गोल गोल राणी कित्ता कित्ता पाणी, गोल गोल राणी. तुम्ही काय करायला?
खोबरं चिरून घेतलं, आता भाजायला.
पातळ आहे ना होती करपण ना.
कोणतं? हा, पातळ येते.
देवानं फुलं कसली भारी वाटायलेत ना, खुसखुशीत.
हम्म. पीठ भिजू घातलं ते दळून घ्यायचं. आता मिक्सरमध्ये काढावं लागतं. त्याच्यामध्ये मम्मी गोड घातली.
कशात?
डायरेक्ट ही दळी असते तर दळ असते ती मिक्सरमध्ये काढावं लागतं.
पाणी खाली जातं.
हे काय काय वाटलंय एवढं? हिरवी मिरची आहे का ते?
हिरवी मिरची नाही, आधी आहे लसूण वाळ, कोथिंबीर, मीठ वाटलेलं आहे.
आओ
परसूला उठवलं का?
आल्यापासून त्या पर्सचं काय बाई लक्षच नाही कोणाचं.
त्याला दूध पाजव,
हा परसू
त्याला आंघोळ घालायची, आंघोळ घाल.
कालच केली की. परसू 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 उठ. आई आई आई. <laughs> मम्मी काल ना प्रवास करू करू दमला म्हणून उशिरापर्यंत कुणाचं लक्षच नाही. प्रवास करू करू दमलं होतं.
हा माझं लेकरू ग. ए पिल्लू राणी, पिल्लू राणी, किती झोपाव घ्यावं मॅ?
उर का
हम्म शे पटकन उठून बसावं. आता ममम खायचे छान छान गोड गोड.
उठलं उठलं पुरण दळायला बसव त्याला.
बसा दळा पुरण दळा, धरा आईची धरा.
मग हात लागला बस झाला आमचा. आई ग कसलं भारी.
बघा आईचं काम करू लागाले कसा परसबाळ, बघा दळू लागते.
उठलं उठलंच पुरण दळायला बसवलं त्याला. ही घेऊ का पाणी मम्मी? होय ही घेऊ का?
नाही तिथलं हांड्यातलं घे, नको
घेते की बोरच चांगलं आहे की नाही.
असलं नको, ते ह्याच्यातलं आणलेलं.
चला बरं आवरू. तुमचे कपडे कोणते घालायचे?
दुसरा एक ड्रेस आहे ते घाल, हे बघ.
ती आणलेला नवीन का?
हम्म काढ.
छॅक झिक छॅक. खरंच ह्यो दमला होता काल वाटतं प्रवास करू करू, म्हणून एवढ्याशी झोप खाल्ली नाही तर.
म्हणून तर कुणाला आठवण नाही आली त्याची.
खरंच तुला दमला होता परसू? लय दमला होता तो काल प्रवास करू करू, मी एवढा उशिरा पण झोपलाय. असं इकडे ह्याच्याकडे बघितलं तर तिकडे बघते असं वाटतंय, आणि असं फोनमध्ये बघितलं आणि वाटतंय नाही.
हा बघ की तो तिकडं बघायला येऊन वाटायला.
आणि फोनमध्ये बघ, फोनमध्ये वाटतंय माझ्याकडे बघतो इकडे कॅमेऱ्यात. काढ व्हिडिओ माझा, काढ व्हिडिओ माझा.
माझं काम फक्त एकच ह्याच्या कानात करायचं. डोळे इकडं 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 इकडं. ते लहानपणी गंध लावायचं बघ आम्ही इथं, ते वाटायलय, ते वाटायले माहिती.
हा.
तुम्ही युट्यूबला ही सोलता गेलो.
हो का मग?
तिकडं काय नेला? सगळीकडे न्यायला सांगितलं मम्मी.
इथून घे आजीच्या घरापासून, आम्ही ते बनवायला तिथपासून घे.
तिथून असं सगळं घेणार ते ग्लुपत घेताना थांब. नाही जाऊ न नको नेऊ.
थांबा ना काकू, मी देते ना.
हाय हाय
मम्मी तर होती ना की
नाही नाही, मी
हाय.
तिला निवदा बरोबर तिथे पूर्णाची ती भरते तर माझं होते फक्त ते.
थांब रे, अरे सरक सरक.
भाजी भाजून घेते. तेल टाकते मध्ये, भाजी भाजून घेते. आई हो का असं नीट केले तर तुम्ही सगळ्या काळ्या ठेवून ते.
हा, काढ्या ठेवावं लागते, ते चव लागते.
नाही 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 नाही.
काढ्याला तर चव लागते ती भाजी.
मी आजच्या दिवस लावणार आहे.
नुसतं पाणी पाणी घेतलं.
पाणी येत आहे तेव्हा.
हो काय हो मम्मी, दहा रुपये.
काड्या पाहिजेच त्याच्यामध्ये.
हो.
ठेव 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 तिथं.
धर. का लावू देऊ? लावू देऊ?
बाबा शिवराज.
बंद करू का? कर.